पुणे विद्यापीठाचे सुवर्ण पदक मिळवलेले असताना सुद्धा विद्यार्थ्यांना नोकरीच्या ठिकाणी किंवा पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेताना या संदर्भातील पुरावा सादर करणे अवघड जात होते. परंतु विद्यापीठाने या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रश्न सोडविला असून येत्या पदवी प्रदान समारंभात सुवर्णपदक पटकविणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आता विशेष प्रमाणपत्र देऊन गौरविले जाणार आहे. विद्यापीठाच्या बोर्ड ऑफ एक्झामची बैठक कुलगुरू डॉक्टर वासुदेव गाडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच झाली. या बैठकीत सुवर्णपदक विजेत्या विद्यार्थ्यांना विशेष प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला. परीक्षा नियंत्रक डॉक्टर संपदा जोशी म्हणाल्या, विविध अभ्यासक्रमांमध्ये सर्वाधिक गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना काही व्यक्ती किंवा संस्थांकडून सुवर्णपदक दिले जाते. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, मराठी, हिंदी अशा विषयात सर्वाधिक गुण मिळविणाऱ्या तसेच विद्यापीठातील विभागात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना हे सुवर्णपदक मिळते. 78 विद्यार्थ्यांना सुवर्णपदक दिले जाते, मात्र त्याबाबत विद्यापीठाकडून कोणतेही प्रमाणपत्र दिले जात नव्हते. त्यामुळे आता या विद्यार्थ्यांना नियमित गुणपत्रकासह विशेष प्रमाणपत्र देऊन गौरविले जाणार आहे.